वाडा शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिरच्या नूरबाग सभागृहात 17 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या परिसरातील एकूण 17 कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. सकाळपासूनच सुरू असलेल्या या रोजगार मेळाव्यात एकूण 300हून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. हा रोजगार मेळावा जिल्हा कौशल्य विकास रोजगारांच्या सहाय्यक आयुक्त रेणुका तमलवार यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिक्षक संचालित शिक्षण संस्था सरचिटणीस विशाल कुलकर्णी, कोषाध्यक्ष जगदीश चित्ते, मुख्याध्यापक सुनील पाडवी, प्राचार्य सुरेंद्र खांडेकर, रोहन चुंबळे, कनिष्ठ कौशल्य विकास अधिकारी रमेश मोरे, वरिष्ठ लिपिक बालाजी माने, किरण अकॅडमीचे संचालक किरण साळवे, सचिन चव्हाण व इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी रेणुका तम्मलवार, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पालघर व स्वामी विवेकानंद आर्ट्स सायन्स आणि कॉमर्स कॉलेज वाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजगार मेळाव्याचे आयोजन महाविद्यालयात करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्याला खूप मोठा प्रतिसाद विद्यार्थ्यांनी, एम्प्लॉयरनी आणि महामंडळांनी दिलेला आहे. जवळपास 17 कंपनी, महामंडळ आणि 300पेक्षा जास्त उमेदवारांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. या उमेदवारांना आणि एम्प्लॉयरला, कंपनींना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम या कार्यालयामार्फत आणि कॉलेजमार्फत करून देण्यात आलेलं आहे. अशा इतर अनेक संधीचा लाभ घेण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास कार्यालय यांच्याशी आपण संपर्क साधावा व विविध प्रकारच्या ज्या काही प्रशिक्षणाच्या संधी आहेत याची सुद्धा आपण माहिती घ्यावी.